वाजुबाई यात्रा उत्सव कार्यक्रम याचा बोर्ड दिसतोय मित्रांनो तुम्हाला. बघा, वाजुबाईची यात्रा मोठ्या उत्साहात चालू आहे मित्रांनो. वाजुबाई देवस्थान वाजेगाव यात्रा मोठ्या उत्साहात आणि खूप आनंदाच्या वातावरणात पार पडते मित्रांनो. बघताय तुम्ही मंदिराची सजावट, रांग रांगोळी खूप छान असा. आता गोंधळाचा दीपमाळ मित्रांनो, बघा तुम्ही वाजुबाई देवाची पालखी मित्रांनो.
बहिरी केलं नावाला स्वामीच्या नावाने आम्ही लागला लुगे लागला ए लागला लुगे लागला तुझ्या हेगड्या तुझ्या बागड्या ए वाले तुझ्या ब्रह्म्या तुझ्या ब्रह्म्या तुझ्या किती गोंधळ आहे आणि बाजेला गोंधळ आहे कदमवाडी विठ्ठलाई गोंधळ आहे किसुळे बहिणी गोंधळ आहे रासन केदार गोंधळ आहे रासाती नवलाई गोंधळ आहे कामरगाव केदारा गोंधळ आहे गाव बहिणी देवा गोंधळ आहे मायागर मामाई गोंधळ आहे पंढरीची विठ्ठलाई गोंधळ आहे तुझ्या भवानी गोंधळ आहे आणि बहिणी केदारा गोंधळ आहे तुझा आनंद केला गोंधळ आहे तुझी ड्युटी पाजरी गोंधळ आहे हे गोंधळवाडीला गोंधळ आहे भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळ आहे भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळ आहे तुझा आनंद केला गोंधळ आहे पाटण लक्ष्मी गोंधळ आहे पाटण लक्ष्मी गोंधळ आहे आणि येराडा येडोबा गोंधळ आहे कोल्हापूर ज्योतिबा गोंधळ आहे हे गोंधळवाडीला गोंधळ आहे भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळ आहे. कोल्हापूरच्या ज्योतिबा आता तुम्ही.
यावे गोंधळ.
गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गोंधळाला यावं.
आय गोंधळ मांडला ग तुला गोंधळाला यावे, गोंधळ मांडला ग तुला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं, गोंधळ मांडी गोंधळाला यावं.
आबापुरीच्या भैरवनाथा तुम्ही गोंधळाला यावे, गोंधळ मांडला ग तुला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गोंधळाला यावं.
आणि गोंधळ आई तुला गोंधळ गायला आणि देवा तुला गोंधळ.
गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावं. आई ब्रह्मविद्येची वेगळी दिशा.
वेगळी.
आरती वाळू म्हणे बाबा.